बांगलादेशातील अत्याचारावरून पंडित प्रदीप मिश्रा यांनी शिवमहापुराण कथेत संताप व्यक्त केला. मात्र हिंदू हा सहिष्णू असल्यामुळे हात जोडून पुढे निघतो. मात्र आता हात जोडायचे नाही तर हात सोडायचे, हात मोकळे करायची वेळ आली आहे. आपली शक्ती दाखवून द्यायची वेळ आली आहे, असंही त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर महिला सक्षमीकरणावर पंडित मिश्रा यांनी सांगितले की महिला व तरुणींनी स्वतःला कमी समजू नये. यापूर्वीही वीरांगना होऊन गेलेल्या आहेत. सध्या कोणीही अत्याचाराबाबत बोलतो. महिला अत्याचार हे खुलेआम होतात. मात्र महिलांनी एका हातात माला आणि दुसऱ्या हातात भाला ठेवला तर अत्याचारांची संख्या कमी होईल. त्याचबरोबर कोणीही वाईट नजरेने तुमच्याकडे पाहणार नाही, असा संदेशही त्यांनी यावेळी दिला आहे. शिरपूर शहरालगत करवंद गावाच्या शि परिसरात सरासरी साठ एकरात पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेला रविवारपासून प्रारंभ झाला. कथेत दुसऱ्या दिवशी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा म्हणाले की जीवनातील काही श्वास परमेश्वराच्या नामस्मरणासाठी वापरले पाहिजेत. केवळ एक तांब्या पाणी जरी भगवान शंकराला मनोभावे अर्पण केले तरी मनातील इच्छा पूर्ण होतील. प्रत्येकाने शिवमहापुराण कथेचे श्रवण केले पाहिजे, असेही ते म्हणाले. कथेचे आयोजन शिवमहापुराण समितीने केले आहे. कथाश्रवणासाठी राज्यभरातून भाविक मोठ्या संख्येने मुक्कामी दाखल झाले आहेत. कथास्थळी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. कथेच्या दुसऱ्या दिवशी कथेच्या यजमानांसह विशेष निमंत्रित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.